मित्र हो, लातूर जिल्हा मराठवाड्यातील सोयाबीन उत्पादकमध्ये अग्रेसर जिल्हा मानला जातो. देशभरात जर ज्या सोयाबीनच्या किमती ठरल्या जातात, त्याचं बेंचमार्क मार्केट जर काय असेल कुठं, तर महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यात आहे. म्हणजे इथंच इथूनच या बाजारपेठेतून सोयाबीनच्या हालचाली सुरू होतात, चढ उतार ठरवला जातो. मग अशा या सोयाबीनचा बालेकिल्ला असलेल्याच जिल्ह्यात जर तुम्हाला एक हजार, दोन हजार, पाच हजार नसून तर तब्बल एक लाख टन सोयाबीन आयात करावं लागत असेल बाहेरच्या देशातनं, तर ही खरंच नामुष्की आहे. पण नेमकं गरज का पडली लातूरलाच, ती पण इतका एक लाख टनाच्या सोयाबीनची आयात करण्याची? कारण एकीकडं अतिवृष्टीमुळे जे उत्पादन कमी झाले, दहा ते बारा टक्के घट झालेली उत्पादनामुळं कुठंतरी या दुष्काळात सुद्धा एक आशा किंवा एक आशेचा दिवा पेटला होता शेतकऱ्याच्या मनात की आता उत्पादकता कमी असल्यामुळं बाजारात तुटवडा निर्माण होईल, त्याच्या मालाला भाव मिळेल. परंतु तोही दिवा आता विझताना दिसतोय, कारण सरकारनं आयात सुरू केलेली आहे. मग प्रश्न हा तुमच्या आमच्यासारख्या साधारण जनतेच्या मनात आणि शेतकऱ्याच्या मनात आहे की घरचं सोयाबीन जागेवर ठेवून विकत न घेता बाहेरच्या देशातलं सोयाबीन विकत घ्यायची का गरज भासते व्यापाऱ्याला किंवा सरकारला? त्यासोबतच मागच्या वर्षीचा जो आयात केलेला साठा आहे चार लाख सहासष्ट हजार टन इतका शिल्लक असताना सुद्धा एक लाख टनचा सौदा का होतोय? आता मग व्यापारीच शेतकऱ्याचे दुश्मन बनलेले आहेत का? व्यापारी शेतकऱ्याकडनं माल न घेता थेट त्या भावात किंवा त्यापेक्षाही जास्त भावात बाहेरच्या देशातून आयात करण्यात त्याच्यासाठी का सोयीस्कर जाते, तेही आपण पाहणार आहोत. तर या आयातीनंतर सोयाबीनचं भविष्य काय असणार आहे, सोयाबीन भावाचं, आणि त्यात सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याचं भविष्य काय असणार आहे त्याच्यावरती नजर टाकू. आणि सोबतच यावरती तोडगा काही निघू शकतो का, यामध्ये सरकारचा हस्तक्षेप करणं किंवा शेतकऱ्यांना परत एकदा रस्त्यावरती उभं राहून आंदोलन करणं यासारखा कोणता पर्याय असू शकतो, त्याबद्दलही चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ही माहिती तुमच्या त्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जो कोणी आता हमी भावाच्या आसपास कुठेतरी सोयाबीन जाईल आणि त्याला खुल्या बाजारात सोयाबीन विकता येईल याचे स्वप्न रंगू पाहतोय. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. मित्र हो, दोन दिवसापूर्वी लोकसत्ताला मुलाखत देत असताना लातूरचे जे प्रसिद्ध उद्योजक आहेत, व्यापारी आहेत किंबहुना, त्यांनी अशी माहिती सांगण्यात आली की जवळपास एक लाख टनचा सोयाबीनचा सौदा हा पूर्ण झालेला आहे दक्षिण आफ्रिकेतून. आता हे सोयाबीन ज्या भावात त्यांना मिळ-, मिळालेलं आहे ते आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति टन इतकं. आता त्यासोबतच हे ब-, आपल्या पोर्टवरती येईल आणि तिथून वापस, अ, तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी आणायचं असेल किंवा त्याला जे कस्टम, अ, चार्जेस लागणार आहेत ते शुल्क दोनशे वीस रुपये प्रति टन आहे. म्हणजे जवळपास त्याला एका टनाला चार हजार आठशे पन्नास किंवा चार हजार नऊशे रुपयेचा भाव तुम्हाला द्यावा, मोजावा लागतोय, म्हणजे पाच हजाराच्या आसपास. आणि इथं जागेवर जे शेतकऱ्याचं सोयाबीन उ-, अ, उपलब्ध आहे त्याला चार हजार चारशे किंवा चार हजार पाचशेच्या वर भाव मिळत नाहीये. मग चारशे ते पाचशे रुपयाचा फटका सहन करूनही जेनेटिकली मॉडिफाईड म्हणजे जी एम वालं सोयाबीन का मागवलं जात आहे याबद्दल विचारलं असता पत्रकाराशी सांगताना त्यांनी सांगितलं की राज्यामध्ये उत्पादकता कमी झालेली आहे, घट झालेली आहे आणि त्यामुळं जे जिल्ह्यातील प्रक्रिया उद्योग आहेत त्यांना जे काही रॉ मटेरियल म्हणजे सोयाबीन लागतंय याचा तुटवडा पडू शकतो आणि जर का तुटवडा पडला तर बाजारातील जे काही सोयाबीन उपलब्ध आहे, मग ते देशातली असेल किंवा आंतर इतर राज्यातले असतील किंवा देशाच्या बाहेरचं जे काही सोयाबीन आहे ते त्यावेळेस जास्त भावाने विकत घ्यावं लागेल. आणि त्यामुळं काय होतंय की रॉ मटेरियलचं जर तुमचं किमती वाढल्या तर त्यासोबतच तुमचं जे उत्पादन आहे म्हणजे समजा सोयाबीनच्या किमती वाढल्या मालाच्या तर तेलाचाही भाव वाढणार आहे. आणि यालाच कुठंतरी आळा बसवण्यासाठी आज जे काही कमी भावात म्हणजे जागतिक भावात त्यांचं म्हणणं आहे की जागतिक लेवलला जे भाव आहे त्यामध्ये कमी भाव आहे, या कमी भावात त्यांना सोयाबीन हे आयात करायला मिळत आहे, त्यामुळे त्यांनी हा सौदा केलेला आहे. मग आता ह्या प्रश्न येतोय की घरचं साठवून ठेवून बाहेरचं विकत घ्यायची का गरज आहे, तर त्याचं कारणही तसंच आहे. त्यांचं आणखीन स्पष्ट सांगितलेलं आहे की आता जे उपलब्ध सोयाबीन आहे आपल्या डोमेस्टिक सोयाबीन किंवा आपलं जे स्वतःचं निर्माण केलेलं उत्पादन आहे त्याचं जी गुणवत्ता आहे आणि त्याच्यामध्ये जे मॉइश्चर कंटेंट आपण म्हणतो त्याला जी लागलेली कीड आहे ही खूप जास्त प्रमाणात असल्यामुळं ते घेतलेलं सोयाबीन प्रतिटन सोयाबीनची जी उत्पादकता उत्पन्न जे तेलामध्ये रूपांतर होत आहे त्याच्यामध्ये तुटवडा खूप जास्त आहे. आणि जे सोयाबीन तुम्ही बाहेरनं आयात करताय जी एमवाला आहे त्याचं प्रमाण जे आहे प्रोडक्शनमधलं ते खूप जास्त आहे, त्यामुळं त्याचं रॉ मटेरियल टू प्रोडक्शन जे कॉस्टिंग आहे ते खूप कमी जातं आयात केलेल्या सोयाबीनचं. आणि आपला जो काही खराब झालेला माल आहे किंवा मॉइश्चर जास्त असलेला माल आहे त्यामध्ये त्यांना जास्त तोटा सहन करावा लागतो. आता हाही एक कारण आहे, व्यापारी त्याच्या ठिकाणी बरोबर आहे, त्याला त्याचा व्यापार करायचा आहे आणि जर तसं नाही केलं आणि भाव जर वाढला शेतकऱ्याला त्याचा फायदा होतो, परंतु मग फास ही व्यापाऱ्याच्या गळ्यावर लागते किंवा त्यामुळे होतं काय, जास्त भावात माल विकला रॉ मटेरियल घेतल्यामुळं त्या किमती ज्या आहेत त्या मालाच्याही किमती वाढतात, म्हणजे तेलाच्या किमती वाढतात आणि शेवटी पुन्हा फटका इनडायरेक्टली सामान्य जनतेला आणि शेतकऱ्यालाच बसतो. आता हेच कुठंतरी समतोल राखण्यासाठी आयात ही सुरू करण्यात येते असं सरकारचं म्हणणं आहे, पण कुठंतरी काय तर स्पष्ट आहे शेतकऱ्यालाच त्याचं नुकसान भोगावं लागतं. मग आता या आयातीमुळं भावावरती काय परिणाम होणार आहे, तर हे संभाव्य आहे, दिसतंय धडधाकट की व्यापारी आता खुल्या भावा बाजारामध्ये शेतकऱ्याचा माल चार हजार सहाशेच्या आसपास पण घेणार नाहीये, कारण चार हजार सहाशेच्या आसपास त्याला बाहेरच्या देशातनं मिळत असेल तर इथला माल तो त्या भावात घेणारच नाही. म्हणजेच काय तर हमी भाव तर सोडाच, पण चार हजार आठशे चार हजार नऊशेच्या आसपास सुद्धा खुल्या बाजारात हा भाव जाणार नाही राज्यातल्या म्हणजे शेतकरी जे आहेत त्याच्या उत्पन्नाचा. त्यामुळं शेतकऱ्याला जर त्याचा सोयाबीन खुल्या भावात विकायचं असेल तर चार हजार चारशे, चार हजार पाचशे, चार हजार सहाशे यापेक्षाही जास्त माल मिळणारच नाहीये. मग आता यावरती तोडगा काय, म्हणजे कोणी आवाज उठवणार का, जे कोणी शेतकरी नेते असतील किंवा संघटना असतील. आता ऊस उत्पादक शेतकरी जे आहेत त्याच्यासाठी जे काही शेतकरी मंडळींनी उपोषणं केली, काही आंदोलनं केली आणि त्यामधनं फुल ना फुलाची पाकळी काहीतरी त्यांना एफ आर पीच्या स्वरूपात मिळालं. तसंच कर्जमाफीच्या बाबतीतही झालं. परंतु आता सोयाबीनच्या बाबतीत ते होईल का? का त्यासाठी परत शेतकऱ्याला परत एकदा स्वतः उतरून परत त्याच्यासाठी मागणी करून हे करून घेणं शक्य आहे का? तर ते शक्य असतं तर मागच्या दोन तीन वर्षात झालं असतं. परंतु कधीच मागच्या आठ दहा वर्षात सोयाबीनाच्या भाववाढीसाठी मागण्या धरून ठेवल्यात किंवा शेतकरी आंदोलन केलंय असं ऐकायला मिळत नाही आहे. त्याचं कारण आहे असंघटित शेतकरी. कारण ज्याला जसं गरज आहे तो त्याच्याप्रमाणे सोयाबीन विकतो, ज्याला गरज नाही तो साठवून ठेवतो आणि ज्याला थोड्या वेळानंतर पैशाची गरज आहे तो हमी भाव केंद्रात विकतो. त्यामुळं असंघटितपणे जी आहे, असंघटितपणा जो आहे त्यामुळं कुठंतरी या गोष्टीसाठी न्याय मिळत नाहीये, या संघटनेमार्फत या आंदोलनाला न्याय मिळत नाही आणि त्याला जो पाहिजे तो हमी भाव मिळत नाही. मार्केटमध्ये जो भाव आहे तो कधीच वाढत नाहीये. आता आशा करूया येणाऱ्या काळामध्ये परत जे कुठला भाव असणार आहे आपल्या उत्पादनाला वाढीव मिळेल आणि लवकरात लवकर शेतकऱ्याला त्याचं सोयाबीन विकून थोडासा मोबदला चांगला मिळावा, हीच काही ती माफक अपेक्षा. आशा करतो ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.